मध्ये जे प्रताडित आहेत ते आहेत संजय क्षत्रिय पांजरा, सोनू नंदकिशोर यादव स्मृतीनगर, उमेश कुरकुडाजी कटरे लोणखैरी, हर्षल महादेवजी ताजने दहेगाव रंगारी. हे चार लोक प्रताडित झालेले आहेत. कारण एक सरकारी अधिकारी आहे, कोराडी पॉवर प्लांटमध्ये काम करीत असलेला एक लखपती सरकारी अधिकारी, ज्याचा पेमेंट सुद्धा 1 लाख रुपये असतो. 1 लाख रुपये पेमेंट असून सुद्धा तो व्यक्ती या चालकांकडून अनावश्यक अनैतिक मार्गातून पैसे लुटण्याचं काम करतो. त्याच्यात त्यांचं नाव आहे, त्या सरकारी अधिकाऱ्याचं नाव आहे माननीय श्री अशोकजी गभने. हा सुद्धा आरोप नाही, आमच्याजवळ पुरावे आहेत म्हणूनच आपण ही पत्रकार परिषद राबवलेली आहे. त्या माध्यमातून ते लाख लाख रुपये घेत असतात, सर्वांकडून 1-1 लाख, 1.5-1.5 लाख रुपये घेत असतात. त्यांचे पुरावे पण आहेत, ऑडिओ रेकॉर्डिंग पण आहे. आता एक सवाल येते, या सोसायटीच्या जे काम करतात त्यांच्याकडून पैसे लुटण्याचं काम करायला पाहिजे नव्हते यांनी. ते एक सरकारी अधिकारी आहेत आणि सोसायटीचे सुद्धा संचालक म्हणून काम पाहतात. त्या सोसायटीचं नाव आहे consumer society, employees consumer society Koradi. त्या माध्यमातून gas supply, HP gas cylinder supply करतात हे चालक बंधू. आणि 5 वर्षापासून ते काम करतात. या 5 वर्षामध्ये प्रत्येकी एक एक व्यक्ती, एक एक व्यक्तीकडून तो 5-5 हजार रुपये महिन्याकाठी घेतो. एका व्यक्तीकडून 12 पंचे 60,000 ते घेऊन घेतो. त्यांना धमकावतो, पैसे दिले नाही तर त्यांना मारायची धमकी देतो. संस्थेच्या बाहेर, सोसायटीच्या बाहेर काढण्याची, त्यांना ते काढण्यासाठी ते धमक्या देत असतात. तर आमचे एवढंच म्हणायचं आहे याच्यामध्ये, या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून की अनैतिक मार्गाने हे सरकारी अधिकारी पैसे घेतात, यांना पदमुक्त व्हायला लागेल आणि त्यांचा निलंबनाचं काय निघालं असेल तर ते बी चांगलं होईल सरकारच्या माध्यमातून. त्यासाठी आम्ही ना कोराडी पोलीस स्टेशन गाठलं. कोराडी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा दखल घेतली नाही. NCRची रिपोर्ट देऊन त्यांनी फक्त बाहेर काढले, बाकी दुसरं काही नाही.